N3 news network like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
साठी उपस्थित आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या मोर्चाला आपण सुरुवात करणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
कुणी हे देत नाही, तर तुम्ही तर न्यायाधीश बनून तर न्यायाधीश सगळं सर्वांना मिळाला पाहिजे.
अरे, व्यक्ती कुठे आहे का?
अरे, 60, 70, 80 वर्षाचे आहे.
चला. गोरे साहेब, तात्या कुठे आहेत? सगळे.
यादी
हमारा मुद्दा वहाँ पे चर्चा में नहीं आता, इसलिए जब कोई सरकार जनता के तरफ नहीं ध्यान देती, तब जनता की ये जिम्मेदारी बनती, यहाँ के संगठनों की ये जिम्मेदारी बनती कि वो रोड पे आए और अपना आवाज़ वहाँ हाउस तक पहुँचाए. और इसलिए आज हम रोड पे आए वाले हैं और रोड पे आकर हम सरकार को ये बताना चाहते हैं कि जो गायरान का जो मसला है, गायरान का जो मुद्दा है, ये कम से कम ये 70 के दशक से यहाँ पे चालू है. 60-70 की दशक से यहाँ से ये इशू चालू है और जब से लेकर आज तक लोग लड़ रहे हैं. लेकिन गवर्नमेंट ये जो इंक्रोच होने वाला है, जो गायरान लैंड पे जो इंक्रोच होने वाला है, यहाँ का जो लैंडलेस पीपल ने जो करे वाला है, तो वो इंक्रोच अभी तक उनके नाम पे नहीं हुआ, उसका लीगलाइजेशन नहीं हुआ. इसलिए हम सरकार से आज के रैली के द्वारा मांग करते हैं कि जिन जिन लोगों ने वो जमीन पे अतिक्रमण करे वाले हैं, वो सब जमीन उनको मिलने चाहिए, उसका सातबारा उनको मिलना चाहिए. और उसके बाद अभी जो गायरान जमीन को लेकर जो चर्चा चल रहा है, यहाँ के कलेक्टर ये जो लोगों को गुमराह बना रहे हैं या लोगों को फंसा रहे हैं, जो मुंबई हाईकोर्ट का जो आदेश है, वो हाईकोर्ट में कहीं भी गायरान जमीन का जिक्र नहीं किया, मगर यहाँ के डीएम ने गायरान जमीन निष्कासित करण्याबाबतचे आदेश, ये ऐसा वर्डिंग करके हमारे लोगों की जमीन छीनने का प्रयास यहाँ के प्रशासन द्वारा कर रहे हैं और इसके खिलाफ हम आज रोड पे आए वाले हैं. और इसी के साथ जो अन्नाभाऊ साठे महामंडल है, महात्मा फुले महामंडल है, ये जो बाकी इशू है, ये इशू को लेकर भी आज हम यहाँ पे
आगे क्या क्या?
विधान परिषदेमध्ये मी या ठिकाणी प्रश्न मांडले. गणपत भिसेने, मी तर विसरलो होतो, पण गणपत भिसेने मला आठवण करून दिली. 20/6/99 तारांकित प्रश्न क्रमांक सुद्धा त्यांनी सांगितलं. आणि मी आता पण तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो की मला आता विधानसभेला उभं राहायचंय, गणपत भिसेने सांगितलं. आणि माझा शेवटचा आठवडा विधान परिषदेचे सत्राचा आता पुढचा आहे. हे 8 दिवसाचे सत्रामध्ये आपला घरकुलाचा प्रश्न आणि गायरान जमिनीचा प्रश्न मी मांडल्याशिवाय राहणार.
मोर्चाचे सूत्रसंचालन शाहीर चंद्रकांत हिवाळे यांनी केले. प्रास्ताविक लाल सेनेचे नेते कॉम्रेड ज्ञानेश्वर मोरे यांनी केले. या प्रसंगी ॲडव्होकेट राम वैराळ, ॲडव्होकेट संदीप दात्रे, लाल सेनेचे कॉम्रेड अविनाश मोरे, जमिनीच्या गाढे अभ्यासक आप्पाराव मोरताटे, आंबेडकरी चळवळीतील धडाडीचे कार्यकर्ते विशुद्धानंद वैराळ यांनी या प्रसंगी मार्गदर्शन केले. आंदोलनाला आणि या मोर्चाला यशस्वी करण्यासाठी दादाराव गवारे, नितीन भोरे, मिलिंद आठवे, विठ्ठल कदम, अशोक उबाळे, उत्तम गोरे, असुरबा उफाडे, किशोर कांबळे, कारभारी कांबळे, मुंजा कांबळे, नितीन नवगिरे, लक्ष्मण साठे, अशोक साठे, सुरेश पवार, उत्तम उफाडे, सिद्धांत भिसे, तथागत झोडपे, अमन कदम, मारुती लालझरे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. जो जो भूमिहीन तो तो दलित असा नारा देत लालसेनेच्या वतीने आज दलित भूमिहीनांच्या न्यायासाठी पाथरी येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. हा मोर्चा परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून निघाला. पुढे अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून हा मोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडकला. त्या ठिकाणी जाऊन त्यांनी उपजिल्हाधिकारी श्री लाहोटी यांना निवेदन सादर केले. उपजिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना पाठविलेल्या निवेदनात केलेल्या मागण्या अशा: सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या खंडपीठाच्या निकालाचा चुकीचा अर्थ लावून गायरानधारकांना गायरानातून निष्कासित करण्याची प्रशासकीय कारवाई स्थगित करावी. अतिक्रमित गायरान जमिनी गायरानधारकाच्या नावे कराव्यात. दलितावरील होणारे अन्याय अत्याचार थांबवावेत. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेत गायरानधारकाचा अंतर्भाव करून गायरान जमिनी कास्तकारांच्या नावे कराव्यात. महात्मा फुले महामंडळ, अण्णाभाऊ साठे महामंडळ, चर्मोद्योग महामंडळ, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, वसंतराव नाईक महामंडळ या सर्व महामंडळाच्या जाचक अटी रद्द करून कर्ज वाटपात सुलभता निर्माण करावी. रमाई घरकुल योजनेअंतर्गत लाभधारकांना प्रत्येकी 5 लाख रुपये निधीची तरतूद करून सर्व हप्ते वेळेवर प्रदान करावे. अनुसूचित जातीमध्ये आरक्षणात वर्गीकरण करावे. RTची तात्काळ अंमलबजावणी करावी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या आंतरराष्ट्रीय दर्जाचे मुंबईत होणारे स्मारक तात्काळ उभारावे. यासह अनेक मागण्या करण्यात आलेल्या होत्या. Video journalist Vikas Gore, N3 News Network, Pathri.
N3 News Network like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.